नीटच्या सराव परीक्षेत कमी गुण, वडिलांच्या मारहाणीत हुशार मुलीचा दुर्दैवी अंत. नीट परीक्षेत कमी मार्क पडल्यानं मुख्याध्यापक पित्यानं मुलीला बेदम मारहाण केली. या मारहाणीत लेकीचा मृत्यू झालाय. खाजगी शिकवणीत 12वीच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्यानंतर झालेल्या वादातून चिडलेल्या जन्मदात्या बापानं आपल्या पोटच्या लेकीला बेदम मारहाण केली. त्या मारहाणीत त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी इथं ही घटना घडली आहे. साधना धोंडीराम भोसले, वयवर्ष 17 असं मृत मुलीचं नाव आहे. या प्रकरणी गावातील माध्यमिक शाळेत शिक्षक असलेले तिचे वडील धोंडीराम भगवान भोसले यांना पोलिसांनी खून प्रकरणी अटक केली आहे. मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं दुःखाचा डोंगर कोसळलेल्या तिच्या आईला आपल्या पतीविरोधात पोलिसात फिर्याद देण्याची वेळ आली. धोंडीराम भोसले राहणार नेलकरंजी इथं माध्यमिक विद्यालयात शिक्षक आहेत. त्यांचे वडील भगवान भोसले त्याच शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पोलीस पाटील होते. पत्नी प्रीती गावच्या माजी सरपंच, तर धोंडीराम यांना मुलगा आणि साधना मुलगी अशी दोन मुलं आहेत. साधना आटपाडीत 12वीचं शिक्षण घेत होती. वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी ती तयारी करत होती. तिला डॉक्टर करण्याचं कुटुंबियांचं स्वप्न होते. त्यासाठी खाजगी शिकवणी लावली होती. त्या शिकवणीत नुकतीच एक सराव परीक्षा झाली होती. त्यात तिला कमी गुण मिळाले. त्यामुळे वडील धोंडीराम चिडले होते. शुक्रवारी रात्री वडील धोंडीराम यांनी मुलगी साधनाला कमी गुण का मिळाले याचा जाब विचारत मारहाण केली. घरातच असलेल्या दगडी जात्याच्या लाकडी खुंट्यानं साधनाला जबर मारहाण केली. साधनाच्या डोक्याला जबर मार लागला. संपूर्ण शरीराला इजा झाली. तिला दवाखान्यात नेले असता उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. DSP news live Pune उपजिल्हा प्रतिनिधी रवी म्हसाडे.
तिचे पती धोंडीराम भोसले हिने कॉलेजमध्ये टेस्टमध्ये कमी मार्क मिळाल्यामुळे मारहाण केली. त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये उशेपाल हॉस्पिटलमध्ये सांगली येथे उपचार कामी दाखल केले. उपचार चालू असताना ती मयत झाली. त्यावरून प्रीती भोसले यांनी फिर्याद दिल्यावरून आरोपी धोंडीराम भोसले याच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) व ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस गुन्ह्यात अटक केली आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.